पाठीमा निघाल लक्ष द्या चिठ्ठी कुणाची बघितली जाणार नाही समोरच्याकडे येऊ नका तिथं जावा पंच निकाल द्या गड क्रमांक अकराचा निकाल गड क्रमांक अकराचा निकाल तास क्रमांक दोन वर धावले गाडी श्रीनाथ साहेबला समोरचे तुम्हा कुमारे अंकुर आणि तर तो... या गाडीचा हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पळाली बैलगाडी शौक इच्छा होती कि बकासूर आणि सर्जा एकत्र पाहला पाहिजे बैलगाडी मालकांचं अभिनंदन सुंदर गाडी पाहली उजवी पाहला मोहिलसे धुमा सुजगाव हार्नव साळुंके सोसगाव स्वामी सचिन शेठ भरत ओले यांचा बकासूर पाहला आणि डावीला कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर फलटण तावडे आणि विठ्ठल नाणा भूतकरांचा सर्जा पाळाला सुंदर गाडी यांनी विठ्ठल नानाही सर्ज झाला